तेवढ्यामध्ये नाही का असणारा कंसाने नाही का खड्ग काढला आपल्या कमरेत नाही का त्या देवकीच्या मानावर नाही का टाकायचं, तेवढ्यात वसुदेवाने हात धरला. कंसा थांब, अरे स्त्री हत्या करू नये, स्त्री हत्येसारखं पातक दुसरं नाहीये. शंभर गाई मारल्या तरी तितकं पाप नाही एवढी एका स्त्रीत मारण्यामध्ये पाप आहे. अरे तू असा येड्यावणी का करतो? तू जरा नीट ऐकण्यावरली आकाशवाणी. कोणता म्हणे तिचा आठवा मुलगा नाही का तुझा वध करील. अरे मग आता आठवा मुलगा झाल्यानंतर वध करील, मग तोपर्यंत करत नाही का? कशाला मारतो, कशाला पाप घेतो डोक्यावर? मी तुला तो मुलगा झाला की नाही का तुझ्या जवळ आणून देतो, मारीत तुला, पण हिला का मारतो? बट ऐकलं कंसाने. कंस तितका हुशार होता बरं का, कंस काय लई गैरी नव्हता. ऐकलं आणि ज्या टायमाला भगवंताचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर कारण नका मुलगा जन्माला आला. मुलगा जन्माला आल्यानंतर नाही का त्या देवकीला नाही का राखण ठेवलेले जे शिपाई होते कंसाचे, कंसाकडे गेले, राजा मुलगा झाला. मग नाही देवकीला मुलगा झाला. मग काय कंस पळतच आलेला आहे तलवार घेऊन मुलाला मारण्याकरता.
कृष्ण गोकुळे जन्मला.
आताच नाही, आताच नाही झाला म्हणा, पाहिला काय करा, आमच्या ताईला दमच निघत नाही अंतकरणामध्ये, म्हणजे असं जरा वर फळत ना. मुलगा जन्माला आला, कंस कारण पळत आल्यानंतर कारण नाही का त्या मुलाला धरून ओढलं. ओढल्यानंतर नाही का वसुदेवाने सांगितलं नाही का असणार कंसा जरा विचार कर, तुला आठव्या नंबरचा मुलगा आल्यानंतर तुझा वैरी आहे ना, शत्रू आहे ना, मग कशाला फुकट नाही का पहिले सात कशाला मारतो तो बाळ, आता नकोच करू का थोडं आपलं तर काय आता दुसऱ्या सातव्या पण काय आपलं बघू काय ते. आणि तीच आपण आठव्याची आठवण करतो नेहमी. आठवण आपली कोणाची चालली? आठवण का सहाव्याची, सातवी आठव्याची तर नाही. तेव्हा कारण वसु विचार नको नको नंतर पण वाढत आल्यानंतर एवढ्या राजा का येडा का, अरे तुला आता सांग, तुला तुला माहिती आणि इकून तिकून केली तर हे आठवण आता काय करतील त्याचा नियम नाही. देव काय असतात विश्वास नको करतो ना, ऐकलं ना अर्धाच.
पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे.
पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे.
वदी बाळकाचे ठेवू नको, वदी बाळकाची ठेवू नको, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोचे.
पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे, पुण्य सारवाया भेटे देवरोसे.
पुण्य सारावया भेटे देव ऋषी. पुण्य वाढवाय नाही म्हणले बरं का, पुण्य सारावया, पुण्य कमी करण्याकरताच नारदाने भेट घेतली म्हणा ना. असं म्हणून गेला कंस परत परत नाही का त्या देवकीच्या मांडीवरला तो मुलगा ओढला, गरगर फिरून नाही का आपटवला, तो असणारा वध केला त्याचा. असे एका माग एक नाही का सहा मुलं मारले कोणी? कंसाने. मामा तुमच्यावर नाही आपण, तुम्हाला नाही म्हणत मी. मारले होय, मारले का बाप्पा? कोण मारले का नाही का त्याला चारा घालतो ते. सहा मारले ते नाही का खरोखर कोणी मारले? हे कंसाने मारले, रावणाने मारले. तुकोबाराय सांगतात नाही का मूर्ख बिभीषणे, मूर्ख रावण नाही मूर्ख म्हणले. शरण गेला रामास आणि मूर्ख आहे तो, पण रावणाने कंसाने आपला उद्धार करून घेतला, मुक्ती कारण मिळवली. प्रत्येक अवतारामध्ये ह्या जोड्या होत्या, पण शेवटी यांना कारण नाही का मुक्ती कधी मिळाली? या कृष्ण अवतारामध्ये. नाही तर नाही, इथून मागे मिळाली नाही, राहिली तसेच. पण मुक्ती मिळाली. पण आपण म्हणतो नाही का असं शिशुपाळ आणि वक्रदंत होते ना शेवटी. मग शिशुपाळ वक्रदंत नाही का शिशुपाळाचं नाही का असं मुंडकं उडवलंय श्रीकृष्णानं, आणि वर जाताना आकाशात गेलं नाही का सांगतो मी कृष्ण जिंकला. जिंकला का नाही? आपण म्हणतो काय बाबा शिशुपाळ काय वाईट होतं हो, मेलाय धोंडापासून मुंडकं वर गेले तरी जिंकलाच म्हणतोय, जिंकला त्याने. आणि तिथं कारण नाही का त्यांना मुक्ती मिळाली तोपर्यंत नाही का जोपर्यंत अवतार होते नाही का भगवंताचे तितके अवतार त्यांनी भगवंताच्या अवताराबरोबरच कारण घेतले. आणि शेवटी नाही का असं मुक्त त्यांच्या हातानेच झाले. मग तसं कारण नाही का या ठिकाणी असताना ते सहा मुलाचा वध केला कोणी? कंसाने. आणि ज्या टायमाला कारण नाही का सातवा गर्भ राहिला तो गर्भ जिरून गेला. तुम्ही आम्ही म्हणू लागलो काय कंसाचा धाक हो, अहो असे जिवंत माणसं तर पाहिलं की मरतातच, पण पोट नाही का गर्भ गर्भ सुद्धा नाही का खाला झाला पोटातला, काय धाक आहे कंसाचा.
पण कंसाचा धाक नाही, कंसाने वैरी तिकडं करून ठेवलाय. कुठं? गोकुळामध्ये. तोच गर्भ काढून नाही का कोणाच्या नाही का रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन घातलाय. कोण होती ती? माया होती. मग ही माया कारण असताना मग ज्या टायमाला हा आठव्याचा अवतार झाला, सात झाले, सहा मारले, सातवा गर्भ नाही का विरून गेला आणि आठव्यांदा ज्या टायमाला मुलगा झाला त्या टायमाला मात्र नाही का कंस धावत करणं आला, पण जमलं नाही. ज्या टायमाला जन्म कारण नाही का झाला त्या टायमाला कारण नाही का असं प्रकाश झाला. बापा प्रकाश होतो काय पोर झाल्यावर होतो? मामाला असेल माहिती काय त्या राजमालामध्ये एवढा प्रकाश करण झाला का? सहस्त्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दस दिशा गगनाली शोभा, काकडारती माझ्या का कृष्ण सभागी चराचर मोहरली तुझी मूर्ती पाह पाहावया. याला प्रकाश म्हणतात. प्रकाशाकडे या लवकर. नुसतं एकाच नाही का दुही पेवावरी ठेवू जात हात, शेवटी अपघात शरीरांचा. दुही डगरीवर हात ठेवला तर दोही निसटतात, पण एक धारा कोणती प्रकार प्रपंच तरी करा चांगला, जाऊ दे इकडा पारमार्थ, नाही तर द्या सोडून प्रपंच या पारमार्थाकडे. मग तुम्ही म्हणता नाही का प्रपंच, प्रपंच सोडा कोण म्हणतं? महाराज सांगता संसारी असावे, असो नसावं. जसं मी इथं आलो, आपण आपण ना मी म्हणण्याऐवजी आपण सर्वच आलो. डॉक्टर साहेबाच्या बंगल्यामध्ये आपण नाही का रात्रभर कालच्या धरून इथंच करणार आहोत. बरं, यातली कोणती वस्तू मामा तुमची नाही? मग फुकटच हमाली काही नाहीये. दुसऱ्याच्या वस्तूला नाही का माझी म्हणलं की नाही का दुःख निर्माण होत. ही परक्याची पंचायत आहे आपली. प्रपंच म्हणजे परक्याची पंचायत करणं, आपली पंचायत नाहीये. आपली पंचायत एकच कारण आहे, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एकच देव सांगितला, एक, अनेक नाही सांगितले. आपले आपण कुणबट आहोत, कुणबट.
आपल्या शेतामध्ये पस्तीस देव, इकडच्या कोपऱ्याला काही, तिकडच्या कोपऱ्याला काही, लिंबाखाली काही, काही तिकडे बोरी खाली आसरा. तुकोबाराय सांगतात ना का त्यांना बाधा शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते घेते, आपल्या पोटासाठी रडते मागते शिंदे अवदान. अरे त्यांनाच नाही तर आपल्याला काय देतील ते? त्यांना मागून काय त्यांच्यापाशीच नाहीये. जसं फक्त एकच करून घ्यावा, तो कोणता? ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा,
ज्ञानदेव म्हणे
भजात्मदेवा,
ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा,
ज्ञानदेव
म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा.
अखंडित
सेवा करा अखंडित सेवा करा ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, देव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा,
आपुला तो एक देव, तो आपला आहे, दुसरा नाही आपला. तुकोबारायाने दुसऱ्याला नाही का हिसकून टाकलं बाजूला, शेंदरी हेंदरी म्हणले त्यांना. एकच कारण आहे आपला, पण त्याचे कुठे ओळख? त्याला पाहण्याकरता खूप कारण नाही का आपण प्रयत्न करतो. काय आपल्याला पाहायला नख नाही राहिलं मामा, हिंडतो तिकडे हिंडतो तिकडे हिंडतो, कुठंतरी देव मिळेल, कुठंतरी देव असल, कुठंतरी भेटल, कुठंतरी मला बोलन. नाही. तीर्था धोंडा पाणी देव रोकडा सजनी. तीर्थाला जाऊ नये असं माझं म्हणणं नाही बरं का. जावा, तीर्थाने पुण्य निर्माण होतं, तीर्थाने शरीर पवित्र होईल, पण आतलं किलमिस मात्र नाही का तीर्थाच्या न जाय तीर्थाच्या बापा. तुका म्हणे पापा न जाय तीर्थाच्या. तीर्थ नाही, तुम्ही तीर्थाच्या बापाला गेलता, जे पाप आहे नाही का ते नाही नष्ट व्हायचं. मग असणारा कारण का तीर्थाला जाऊ नये का? जावं, अवश्य जावं तीर्थाला. चारीधाम करायला
तीर्थयात्रे सुखे जाऊ,
तीर्थयात्रे
जाऊ,
तीर्थयात्रे सुखे जाऊ,
तीर्थयात्रे सुखे जाओ,
वाचे विठ्ठल नाम घेऊ,
वाचे विठ्ठल नाम घेऊ.
संता संगे सेवू वासुदेव धनिवारी.
तीर्थयात्रे
सुखे जाऊ वाचे विठ्ठल नाम घेऊ संता संगे सेवू वासुदेव धनिवारी.
तीर्थयात्रे
तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे जेऊ. तसं नाही काय? काय म्हणले तुम्ही?
शिव शिव.
मला वाटलं जीव म्हणले. अरे खरंच ना, जेवण का करा पण संतांच्या जेवणामध्ये सुख आहे महाराज. जेव्हा तुम्ही कारण संतांची संगत धरा, जेवण्यापुरती धरा तरी नाही का वाया जायचे नाही. भगवान बाबा बरोबर घोडी राहिली आयुष्यभर, कारण त्यांच्या घोडी नारायण गडावर जी घोडी होती तीच भगवान गडावर नेली होती, दिली होती पाटलांनी. त्या घोडीचा आज सप्ताह होतोय. त्या घोडीचं भव्य मंदिर बांधलंय. ती घोडी कारण नाही का पंढरपुरावरून येत असताना तिथंच आपल्या भगवानगडच्या पायथ्याला एकनाथवाडी म्हणून कारण गाव आहे, त्या एकनाथवाडी म्हणजे नाही का तिथंच वारली. त्या गावकऱ्यांनी खूप मोठी समाधी बांधली, मंदिर बांधलं आणि दरवर्षी पुण्यतिथी करतात त्यांची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग संताबरोबर जरी जेवण केलं तरी वाया जाईल काय नाही.
अर्धक्षण घडता संताचे संगते, तेने होय शांते महत्पापा, तेने होय शांते महत्पापा.
संताचे संगती होय शांती महापापा, तेने होय शांती महापापा.
अर्धक्षण घडता संताचे संगते,
संताचे संगती,
अर्धक्षण घडता संताचे संगते,
संताचे संगती,
अर्धक्षण घडता संताचे संगते, तेने होय शांते महत्पापा, तेने होय शांते महत्पापा.
अर्धा क्षण घडता संताचे संगती, तेने होय शांती महापापा, तेने होय.
संगती तेने होय. महाराज सांग, अर्ध क्षण आपण जरी काही सांगतात, अर्ध क्षण जरी, अर्ध क्षण काय म्हणतात? अर्ध गेलं आणि अर्ध राहिलं जागृत अवस्थेत, तेवढं अर्ध क्षण म्हणजे आयुष्यभर संताच्या सेवेत जो नाही का राहिला, खरोखर तो मुक्त झाला.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे
काय सांगू?
संत संगतीचे
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.